माझ्या खात्याचा कोणताही निधी तुम्हाला इतरत्र वर्ग करता येत नाही. हा नियम आहे, हा कायदा आहे. या नियमाला डावलून फायनान्समध्ये जे काही महाभाग बसलेले आहेत त्यांना जर आपण जास्त हुशार आहोत असं जर वाटत असेल तर त्यांनी मला ते दाखवलं पाहिजे. सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केलं तरी चालेल. मी जे बोललो होतो त्या त्याच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी मला जे काही सांगायचं ते सांगितलेलं आहे, म्हणून आता मी त्या विषयावर बोलणार नाही.
नाराजी गेली आहे.
मी आता त्या विषयावर बोलणारच नाही.
सामाजिक न्यायमंत्री शिरसाट यांची ही दोन विधानं ऐकली का? या दोन विधानांच्या मध्ये असं काय घडलं की शिरसाट यांनी विषयच बंद केला? ते कारण आपण पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या विभागाचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवला गेल्यानं काही दिवसांपूर्वी sanjay shirsat यांनी संताप व्यक्त केला होता.
तुमच्या माध्यमातून मला जे कळालंय की माझ्या खात्याचे जवळपास सव्वा चारशे कोटी रुपये हे वर्ग करण्यात आलेले आहेत. पूर्वी सुद्धा माझ्या खात्यातून सात हजार कोटी जवळपास वर्ग करण्यात आले आणि याची मला काही कोणती कल्पना सुद्धा नाहीये, मला त्याची माहिती नाहीये. परंतु जर सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केलं तरी चालेल. कशासाठी पाहिजे? सामाजिक न्याय, सामाजिक न्याय खातं हे सर्व दलित वर्ग, पीडित वर्ग या सर्वांसाठी आहे ते खातं आहे आणि त्यालाच पहिलाच निधी अपुरा पडतोय आणि याच्यातून निधी वर्ग करता येत नाही हे मी वारंवार सांगतो.
मे महिन्याच्या सुरुवातीला असा संताप व्यक्त करणारे शिरसाट मे महिन्याच्या अखेरीस मात्र बदलले आहेत. पहा कसे.
हे बघा, एखादी घोषणा जर सरकारने केली असेल तर त्या घोषणेचं गांभीर्य लक्षात घेऊन ती योजना पूर्णत्वाला नेणं हे सरकारचं काम आहे. घोषणा कोणी केली? सरकारने केली. लाडक्या बहिणीला प-, पैसे द्यायची घोषणा सरकारची होती ना? होती. मग त्याच्यासाठी थोडासा फायनान्शियल तुम्हाला जो काही वाटतोय क्लच आलेला तो येणारच आहे, परंतु ही योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणीला पैसे दिले जातील. म्हणून त्याच्या कोणत्या विभागावर काय परिणाम होतोय यापेक्षा त्या लाडक्या बहिणीला पैसे मिळतात का हा सरकारचा मेन उद्देश आहे.
तुमची नाराजी गेली, मग तुम्ही तर एकदम खातं काढून घ्या इथपर्यंत गेले होते.
मी जे बोललो होतो त्या त्याच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी मला जे काही सांगायचं ते सांगितलेलं आहे, म्हणून आता मी त्या विषयावर बोलणार नाही.
नाराजी गेली आहे.
मी आता त्या विषयावर बोलणारच नाही.
आता शिरसाट यांनी हा विषय सोडून का दिला असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर मुख्यमंत्र्यांच्या या विधानातून तुम्हाला मिळेल.
पहिल्यांदा तर मी सांगतो की अशा प्रकारचा जो काही आरोप आहे हा पूर्णपणे खोटा आहे, अतिशय चुकीचा आहे.
अर्थसंकल्पाची पद्धती ज्यांना समजत नाही अशी मंडळीच असा आरोप करू शकतात. आपल्याला कल्पना आहे की नियम काय आहे, तर नियम असा आहे की आपल्या अर्थसंकल्पामध्ये आदिवासींच्या लोकसंख्येप्रमाणे आदिवासींकरता आणि अनुसूचित जातीच्या लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीकरता निधी राखीव ठेवावा. आणि हा निधी राखीव ठेवताना त्यातला जास्तीत जास्त निधी हा वैयक्तिक लाभाच्या योजनांकरता राखीव ठेवला पाहिजे आणि मग काही स्पेसिफिक इन्फ्रास्ट्रक्चर करता ठेवला पाहिजे. आता लाडकी बहीण ही योजना वैयक्तिक लाभाची योजना आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीकरता जर तुम्ही निधी दिला तर तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या आदिवासी विभागातच दाखवावा लागेल आणि तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या अनुसूचित जाती विभागामध्येच आपल्याला किंवा सामाजिक न्याय विभागातच दाखवावा लागेल, त्याप्रमाणे तो दाखवला. पण या संदर्भातला अजितदादांनी हाऊसमध्येच खुलासा केला की नुसता इथे पैसा दाखवला त्याच पैशात दाखवला असं नाहीये, तर जवळजवळ पावणे दोन पटीनं या विभागांचं बजेट वाढवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे. त्यामुळे ही अकाउंटिंगची पद्धत आहे, कुठलाही पैसा पळवलेला नाही, कुठलाही पैसा वळवलेला नाही. ज्यांना हे समजत नसेल त्यांनी माझ्याकडे यावं, मी त्यांना अर्थसंकल्पाची, कारण मी पुस्तक लिहिलं आहे अर्थसंकल्प कसा वाचायचा, त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये अकाउंटिंगची सिस्टीम काय आहे हे मी समजावून सांगेल. नियमामध्ये अशा प्रकारची तरतूद तिथेच दाखवावी लागते, ती योग्य प्रकारे दाखवलेली आहे. त्यामुळे यात कुठली बनवाबनवी नाही, यात कुठली फसवाफसवी नाही, हे स्पष्ट मी करू करू इच्छितो. अजितदादांनी योग्य काम केलेलं आहे हे मी या ठिकाणी सांगतो.
सर, मे मध्ये
एकूणच शिंदेंच्या मंत्र्यांनी अजितदादांवर नाराजी व्यक्त केली, पण आता थेट मुख्यमंत्र्यांनीच दादांनी योग्य ते केल्याचं सांगत वादावर पडदा घातलाय. पण महायुतीमधली खदखद यानंतर तरी बंद होणार का अशी चर्चा सुरू झाली आहे.